तुम्ही काय बोलू नका रे. ए धोनी दा, धोनी दा, तोंड बंद करा, तू काय बोलू नकोस. मी बघ, माझ्या बघते. मुकेश अण्णा, मुकेश अण्णा, हो. हां, ती अंडरपॅन्ट नंतर वाळत घाला आणि मागच्या बाजूला घाला जावा त्याला. बघा बघा, भसका बघा त्या अंडरपॅन्टला. मागच्या बाजूला घाला जावा. आणि काकू लावून द्या, नीतू काकू लावून द्या. काकू, मला सांगा, मॅचमधल्या माणसांनी फक्त पैसे लावा असा विषय आहे ना? पैसे लावायचं, हे करायचं, असं करायचं. झोपायला बी घराकडं. हार्दिक पांड्या घरात आहे, पोर्चमध्ये झोपलाय. नीतू काकू, खोटं बोलाय नाही. हां, सकाळ सकाळची वेळ आहे, पोर्चमध्ये झोपलाय. मॅच जिंकल्यावर दणका देऊन राडा करून त्यो का नाही भांडणं काढून कामेरीत नेता आलाय. विचारा त्याला. हा, अहो, 3 बॉलला 3 सिक्स मारलं, ह्याला कोण चिडवलं वाटतं. धोनीदाने सिक्स मारलं बघितला का तुम्ही? होता का? होता ना मग? हां, नाही नाही नाही, 3 बॉलला 3 सिक्स मारल्यावर ह्याला कोण चिडवल्यावर, मॅच हरल्यावर पांडुदाला कोण सांगितलं वाटतं, धोनीदाला अक्का मसूर आवडतोय. रोहितदा म्हटलं अक्का मसूर मिळायचं म्हटलं तर इस्लामपूरला जायला पाहिजे. दोघं इस्लामपूरला गेल्या, ताटावर बसल्यात, ह्यो मागणं गेलाय, ताटात माती कालवून नाचला ह्यो. आण्यासंग मस्ती त्याला एकदा एकदा माझ्यासाठी प्लीज त्याला विचारा, आण्यासंग मस्ती केल्यावर काय होतंय? हां, बाहेर बोलवा की. नाही नाही, नाही बोला. हां, बोलवा बोलवा. वाघ आहे ढाण्या वाघ, त्याला बोलवा बाहेर. काय आलं काय रे? हां, अरे त्यांचा बॉलर बघ पाथीराना मॅच जिंकून दिला. काय बॉलिंगमध्ये प्लॅनिंग हाय काय? यार्कर टाकतोस का गोगली टाकतोस काय फुलटॉस टाकतोस काय बाउन्स टाकतोस काय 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 सांग, काय केलंस? हाय असं टाकायचं म्हणून टाकलास आणि घरला गेलास आणि 3 बॉलला 3 सिक्स आबरू काढून घेतलास म्हणून मग चिडायला काय संबंध आहे? मी सांगितलेली एक तर थिअरी वापरलास तू, वापरतोस काय तू? त्यांच्या अनात कालवून आलायस तू. आणि काय म्हणा तू काकू? हो इकडे तिकडे बघून पुटपुटाय नाही तू काकू. काय काय मी वय? हां होय, मारतो की कुणाची उड्या मारतो सांगतो. हिकंड इस्लामपूर, तिकंड सांगली मिरज, हिकंड कोल्हापूर आणि हिकंड इचलकरंजी. डेक्कनपासून बुकणं आहे सगळा पाक त्या नदी बीचपर्यंत का? मग या की मग कुणीकडं. ए पांडुदा, ए कुणीकडनं पण यायचं चिंध्यास. इकडं कामेरीत, इकडं शिरोली फाट्यावर, तिकडं उदगाव फाट्यावर आणि इकडं नदी बीचवर. हा या कधी बी. हां हां, रेशन तांदूळ खातोय का नाही? खरं लाईटली मस्ती आहे आम्हाला, तेवढी नाही तुझ्यागत. जेवणात जेवणात माती घालतोस होय लोकांच्या. आणा सांग मस्ती. त्यांच्या मागणं गेलास. 3 बॉलला 3 सिक्स, अरे 6 बॉलला 6 सिक्स मारलेत की लोकांनी. हा, सलग 34 सिक्स मारलोय की मी. मग त्या बॉलरनी काय करायचं दोघांनी? हा, 34 सिक्स 81 बाउंड्र्या मारलो की सलग. मग सलग 11 विकेटाचा रेकॉर्ड माहिती आहे का? ए, तिकडं जाय. नाही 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 नाही, कुठं? हा, पुढे चुकून ये, पुढे चुकून ये. तुला शाहरुख खान अजय देवगण बाद केला नाही पुड्या खायला? हां, माहिती आहे की नाही? मग सलग 9 विकेटा रेकॉर्ड आहे की नाही? आहे का? कधी गर्व आहे? कधी मस्ती आहे? कधी स्टेटस ठेवलाय? होय धोंडा, ए धोंडा, ए धोंडा, तिथं बायका आहेत रे, कुळा आहे तिथं. ए धोंडा, तिकडं बघ नको रे, कुळा आहेत. हां, होय रोहितदा, विकेटा 11 विकेटा. बघ बाबा काय करतोस. सॉरी म्हणायचं झाटते यासनी. दुपारी दुपारी नितू काकू जाऊ काय? अहो या असं करतोय म्हणून काय केलंय? शिळ्या भाकरीचं तुकडं, भाकरीचं तुकडं नको. मी आणू काय नंतर काय तर खायला पार्सल? अण्णा जाऊन देत की, अण्णा गेल्यावर आणतो की. येऊ का मग? हां.